नमस्कार, शीतल मोहिते ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा सर काय करायला लागले, काय करायला लागले?
त्या भाजी काढायला लागलो.
हा कशाची काय भाजी? ही माठ, हा माठाची भाजी आहे बघा.
माठ आहे माठ. हा.
ही कुंडीत भाजी आहे आणि प्रत्येक कुंडीत थोडी थोडी भाजी आहे. तिची
हम्म.
भाजी करायची आता सगळीकडच्या काढून, होय की नाही?
हे आमच्या मातोश्रींना खूप आवडते. त्यामुळे
तर आता बघा झाडावरचे आपले आंबे किती मोठे झाले बघा. तर आंबे आता बऱ्यापैकी झालेले आहेत मोठे, पण अजून काय आम्ही काढलेले नाहीत, म्हणजे चिरून वगैरे मीठ वगैरे खायला.
हे अमेरिकन हापूस आहे.
<laughs> म्हणजे कसं आहे, हा आंबा असा एवढा टेस्टी आहे की काय सांगावं आता या आंब्याचं कौतुक. तर दिसा एवढा भारी दिसतोय एकदम, म्हणजे बघितलं की असा लगेच खावं वाटतोय असा आंबा आहे. पण तसं तो नाही आहे तसं ॲक्च्युली. <laughs> नंतर तो आंबा तुम्हाला सांगायचं, कोणी झाडात जर काढून एखादा वेळ नेला तर तो दुसऱ्या वर्षी तो आंबा कधीच त्या आंब्याकडे सुद्धा बघत नाहीत, अशी त्याची टेस्ट आहे. पण असू दे, आपलं घरचं म्हणल्यावर जरा त्याचं आपल्याला चांगलंच वाटतं आहे का नाही, आपलं ते आपलं. हां, तर असं तुम्हाला ह्याचं वर्णन तुम्हाला सांगितलं मी, कसा असेल आंबा तुम्ही ओळखलंच असेल. मग तर आहे आता आले भरपूर आहेत सगळीकडून, सगळे आंबे दिसतात बघा ह्या वर्षी शेंडापर्यंत सगळे आंबे आहेत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे तुम्ही आता पाहतायत रोपं, हे ॲल्युमिनियमचे रोप आहेत. आपण हे विक्रीसाठी तयार करून ठेवलेत. हे बघा हे एवढे आहेत, कारण ह्याची आपण विक्री पण करत असतो. ऑर्डर येईल तसं आम्ही हे झाड आपण विकत असतो. आणि ह्याचे अजून करायचे राहिलेत आपल्याला अजून, म्हणजे कुंड्या आणलेल्या आहेत भरपूर ह्याच्या, पण आता वेळ मिळेल तसं सर हे ह्याच्या कुंड्या बनवायला लागलेत आणि ऑर्डर आली की ते आम्ही देत असतो. तर ही वेगवेगळ्या कलरचे आहेत ॲल्युमिनियम. तुम्ही ते अगोदर आपले व्हिडिओ पाहिले असतील, वेगवेगळ्या कलरचे ॲल्युमिनियमचे सरांनी कसं रिपोर्टिंग केलेलं होतं ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवावं. इकडं पण आहे भाजी.
इकडे पण आहे कुठे कुठल्या कुंडीत.
कसं आहे सगळंच मला ह्या गार्डनिंगमध्ये काय काय माहीत नाही, कारण जास्तीत जास्त वेळ हा सरांचा असतो ह्या इथं. आणि हे बघा, हे आपला मोगरा पण छान आता फुलायला लागलेला आहे. आम्ही यातली फुलं रोज काढतो. यातली छोट्या छोट्या कळा भरपूर आलेल्या आहेत आणि सकाळी भरपूर मिळतात याची फुलं आपल्याला.
काय असतं की मोगरा फुलला, मोगरा फुलला. आता ही या दोन झाडांना कधी वेळ मिळतोय बघूया. हीच दोन झाडं गावी न्यायचे आहेत, आपल्या गावी लावायचे आहेत. आता कधी मिळते बघूया न्यायला. हे कसं न्यायचा हाच प्रश्न पडलेला आहे, कारण आता इथं तर आम्ही कुठं लावू शकत नाही, कारण तेवढी जागा मोठी आपली इथं नाही आहे. तर आपल्या इकडे ही शतावरी ही एक वनस्पती आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्याचे खूप उपयोग आहेत. आणि इथं
कोरफड,
ही एक कोरफड आहे बघा. ही जराशी मला लाल का दिसायला, उन्हामुळं होय की नाही, उन्हामुळं पानं लाल पडायला ते काय.
उन्हामुळे पानं लाल पडतात तिची.
आणि ही नागवेलीची
खाऊचं पान.
खाऊचं पान, banarshi pan आहे बघा. खाई के पान बनारसवाला आहे बघा. आणि खरंच खाल्लं म्हणजे तोंडात एवढी छान चव येते सांगायचं. आम्ही एक एक पान आपलं खात असतो. छान फुट फुटलं ह्याला बनारसचे पान असं आहे. आणि हे जे आपलं आहे ते तुम्हाला माहिती आहे, पैशाचं झाड आपलं, हे वेगळंच आणि हे बनारस पान वेगळं हे बघा. तर असं सकाळचं पाणी घालायला वेळ मिळत नाही, त्यामुळं मग संध्याकाळचं सर असं सगळ्या झाडांना असं पाणी घालतात. हे काय <laughs>
हाय.
हे काय आपल्या गार्डनमधली आईने बघा ही bhaji पण निवडली इथं. एवढीच आपली मस्त लसूण घालून ही bhaji करायची. हे चांगली लागते ना, चांगली लागते.
चांगली लागते. होय, चांगली लागते.
<laughs> तर असा इकडून असा व्यू असा दिसतोय आपल्या टेरेसवर. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नक्की नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Okay, thank you.